महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा हे कालपासून Beed जिल्ह्यामध्ये ठाण मांडून आहेत. कारण की आज पाहतो की आज Beed जिल्ह्यामध्ये दोन मोठे प्रवेश होणार आहेत. त्यातीलच म्हणजे एक सर्वात मोठा प्रवेश म्हणजे पंकजा मुंडे यांना धक्का देऊन जे काही बाबरी मुंडे आहेत त्यांचेच पिता पुत्र म्हणजे जे काही अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहे. मोठा हा प्रवेश सोहळा होणार आहे. या प्रवेश सोहळ्यासाठी अजितदादा उपस्थित राहणार आहेत. तसेच आपण पाहतो की काल जे काही अजितदादा Beedमध्ये आल्याच्या नंतर धनंजय मुंडे हे उपस्थित राहिले नाहीत, परंतु आज जी काही बैठक आहे जिल्ह्यातील काही प्रश्न मांडण्यासाठी आज धनंजय मुंडे हे बैठकीसाठी उपस्थित राहिलेत. परंतु Beed जिल्ह्यामध्ये काही मागील दोन दिवसापूर्वी बॅनरबाजी झाली. या बॅनरबाजीमधून जे काही प्रकाश सोळंके आहेत, प्रकाश सोळंके एका बॅनरवर पाहायला मिळालं नाही, तर दुसऱ्या बॅनरवर जे काही धनंजय मुंडे आहेत त्यांना डावलण्यात आलं होतं. परंतु आज बाबरी मुंडे यांचा पक्षप्रवेश सोहळा होतोय. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये धनंजय मुंडे उपस्थित राहणार का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. परंतु त्यांना जे काही निमंत्रण आहे ते निमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं नाही. परंतु त्या निमंत्रण पत्रिकेवर सुद्धा धनंजय मुंडे यांचं नाव टाकण्यात आलेलं नाही. परंतु काल धनंजय मुंडे उपस्थित राहिले नाहीत. आज परत एकदा बैठकीसाठी धनंजय मुंडे उपस्थित राहिलेत. मग नेमका आज जो काही पक्षप्रवेश सोहळा बाबरी मुंडे यांचा होतो, या पक्षप्रवेश सोहळ्याला धनंजय मुंडे उपस्थित राहतात का हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, Beed.